PM Kisan सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नव्या हळदीला दराची झळाळी. राज्यामध्ये उत्पादनात वीस टक्के घट अपेक्षित असून दर चांगले राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोयाबीन बाजारामध्ये अचानक तेजीची हवा, भाव सहा हजारांचा टप्पा गाठण्याचा अभ्यासकांचा अंदाज व्यक्त केला जातोय. बाजारामधील कमी आवक, रुपयाचे अवमूल्यन, खाद्यतेल आणि सोयाबीनचे वाढलेले भाव, निर्यातीला मागणी यामुळे सोयाबीनच्या भावामध्ये चांगली तेजी दिसून येत आहे. देशामध्ये रब्बी पीक क्षेत्रामध्ये अठरा लाख हेक्टरने वाढ झालेली असून कडधान्यामध्ये हरभऱ्याची लागवड ही सर्वाधिक आहे. गहू सहा लाख हेक्टरने अधिक असून ज्वारी पीक क्षेत्रामध्ये मोठी घट झालेली आहे. फेब्रुवारीसाठी महाराष्ट्राला सर्वाधिक साखर विक्री कोटा, पंधरवाड्यानंतर साखर दरामध्ये वाढीची शक्यता वर्तवली जात आहे. नाशिकमध्ये द्राक्षांना विक्रमी दर मिळत असून सुरुवातीपासूनच शंभरी पार गेलेला आहे. मागणीमध्ये सुद्धा वाढ झालेली असून नुकसानीमुळे पुरवठा कमी होत आहे. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झालेले असून वित्त खातं मुख्यमंत्र्यांकडे गेलेलं आहे. पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरलेल्या आहेत. साध्या पद्धतीने लोकभवनावरती पार पडला बारा मिनिटांचा शपथविधी सोहळा. शरद पवार यांची अनुपस्थिती होती. उत्पादन शुल्क, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ खात्यांचा कारभार मुख्यमंत्री सादर करणार आगामी अर्थसंकल्प. तसेच दोन्ही पक्ष एकत्र यावे ही दादांची इच्छा होती, त्यांची इच्छा पूर्ण करण्याची आमचीही इच्छा आहे, असे शरद पवार म्हणाले. शिक्षक पतसंस्थेची सर्वसाधारण सभा घेण्याची परवानगी नाकारलेली असून न्यायालयाच्या आदेशाचा संभाव्य अवमान टाळण्यासाठी आमसभा रद्द करण्यात आली. लोणार सरोवरामध्ये जाणारे गोडे पाणी थांबणार तरी कधी? उच्च न्यायालयाच्या देखरेखीखालील विकास समितीच्या बैठकीकडे लक्ष. जिल्हा प्रशासनाचा वन्यजीव विभागाकडे पत्रव्यवहार. उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारताना मन अक्षरशः भरून येत आहे, असे सुनेत्रा पवार म्हणाल्या. जनतेने दिलेले प्रेम, विश्वास आणि पाठिंबा हेच माझे सर्वात मोठे बळ. दादांच्या स्वप्नामधील विकसित महाराष्ट्र घडविणार, असे सुद्धा ते यावेळी म्हणाल्या. निर्मला सीतारामन यांनी काल नवा अर्थसंकल्प मांडलेला असून शाश्वत वाढ, रोजगार निर्मितीवरती भर दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उद्दिष्टाच्या फक्त तीस टक्के हमीभावाने सोयाबीन खरेदी, नऊशे चौतीस केंद्रावरती सहा लाख टन खरेदी करण्यात आली. आठवड्यामध्ये बारा लाख टन सोयाबीन खरेदीचे आवाहन केले जाते. काम बंद, शाळा बंद, खरेदी बंदचा नारा. अमेरिकेमध्ये देशव्यापी संप. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या स्थलांतराविषयक कडक धोरणाविरोधामध्ये आंदोलनाचे आवाहन केले. महाराष्ट्रामध्ये सातशे चौतीस S C S T O B C न्यायाधीश असून देशामध्ये तीनशे आठ तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांची चौदा पदे रिक्त आहेत. हमीदराने तूर खरेदीला मंजुरी मिळालेली असून आजपासून सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकारकडून तूर हमीदर खरेदीस परवानगी मिळालेली आहे. तीन लाख सदोतीस हजार मॅट्रिक टन खरेदीस मान्यता देण्यात आलेली आहे.
कापूस शेतात वेचणीचा शेतकऱ्यांसमोर प्रश्न. मजूर टंचाई आणि पावसाच्या भीतीने शेतकरी अस्वस्थ झालेले असून दहा ते बारा रुपये प्रति किलोप्रमाणे वेचावा लागतोय कापूस. तुरीचे दर हे नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलवरती पोहोचलेले असून खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीच्या दरांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शनिवारी झालेल्या लिलावामध्ये तुरीला जास्तीत जास्त नऊ हजार एकशे पन्नास रुपये तर किमान सहा हजार रुपये असा प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये उष्णतेचा चढता आलेख. रब्बी पिकांसाठी करावे लागते जलव्यवस्थापन. तापमानाचा पारा पस्तीस अंशाच्या पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोयाबीनला हमीभावापेक्षा सुद्धा अधिक भाव मिळतोय. नाफेड तारणकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली असून बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक सुद्धा वाढलेली आहे. प्रति क्विंटल कमाल पाच हजार आठशे रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. पंच्याण्णव शाळांमध्ये एक हजार सात जागा राखीव असून आता प्रवेश अर्ज प्रक्रियेकडे लक्ष देण्यात येते. मोफत प्रवेश प्रक्रिया पाच शाळांची माघार. गडगडाट चांदी एका दिवसामध्ये बहात्तर हजार रुपयांनी तर सोन्याच्या दरामध्ये तीन हजार पाचशे रुपयांची मोठी घसरण झालेली आहे. अमेरिकन डॉलरमुळे जगभरामध्ये विक्री वाढलेली असून मौल्यवान धातूच्या किमतीमध्ये मोठी घट झालेली आहे. चांदीच्या भावामध्ये सुद्धा एकोणीस टक्क्यांची घट दिसून येत आहे. चांदीचे दर आता सध्या स्थितीमध्ये बघितले तर तीन लाख बारा हजार रुपये प्रति किलोवरती येऊन पोहोचलेले आहे. तसेच सोन्याचे दर सुद्धा प्रति दहा ग्रॅमला एक लाख पासष्ट हजार रुपयावरती येऊन पोहोचलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तीनशे बावन्न कामगारांच्या घरकुलांना शासनाची मंजुरी मिळालेली आहे. रब्बी हंगामामध्ये पीक कर्जाची मागणी घटलेली असून शेतकऱ्यांचे लक्ष हे आता कर्जमाफीकडे लागलेले आहे. उद्दिष्ट चारशे कोटींचे असून वाटप मात्र झालेली आहे दोनशे चोवीस कोटी रुपयांची. बीड जिल्ह्यामध्ये एकाहत्तर टक्के खरीप व रब्बी हंगाम आतापर्यंत एकूण पीक कर्ज उद्दिष्टाच्या तुलनेमध्ये वाटप करण्यात आलेली आहे. धारूर तहसीलमध्ये निराधारच्या अर्जांना विक्रमी मंजुरी मिळालेली असून संशय सुद्धा वाढलेला आहे. एकाच बैठकीमध्ये सातशे पाच अर्ज मंजूर करण्यात आले. स्थलांतरित कामगार परतत असल्याचा प्रशासनाचा दावा केला जातोय. खाद्य महाग झालेले असून दूध मात्र स्वस्त आहे. पशुपालक संकटामध्ये सापडलेले आहेत. पन्नास सरकी पेंडींची पिशवी मिळू लागली आता दोन हजार रुपयांना. जालना जिल्ह्यामध्ये अनुदान वाटप घोटाळा, दोन तलाठ्यांसह चौघे जण जेरबंद करण्यात आले. आर्थिक गुन्हे शाखा आजवरती एकतीस जणांना केले जेरबंद. वडीगोद्री परिसरामध्ये थंडीचा कडाका व गहू हरभऱ्यासाठी पोषक ठरत आहे. एक हजार आठशे छत्तीस हेक्टर क्षेत्रावरती रब्बी पेरणी पूर्ण झालेली आहे. सोयाबीनचे दर तेजीमध्ये असून चार वर्षांमध्ये पहिल्यांदाच विक्रमी वाढ झालेली आहे. लातूर बाजार समितीमध्ये पाच हजार नऊशे रुपये क्विंटलचा दर मिळत आहे. हमीभावापेक्षा पाचशे रुपये अधिक आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जलजीवनसाठी दहा टक्के लोकवर्गणी तीनशे चौवेचाळीस ग्रामपंचायतीच्या हात वर करण्यात आले. निधीअभावी परभणीमध्ये दोनशे एकसष्ट कामे अर्ध्यामध्येच रखडलेली आहे. दोनशे चौसष्ट कोटींची अतिरिक्त गरज.
मस्टरच नाही, एकावन्न हजार मजुरांनी सोडले काम. हजेरीपट प्रदान निर्गमित नाही, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संपाचा फटका. संपामुळे जिल्हाभरामध्ये रोहीची कामे पडली ठप्प. मजूर संकटामध्ये सापडलेले असून एकशे चाळीस कंत्राटी अधिकारी कर्मचारी संपावरती. भंडारा जिल्ह्यामध्ये बंद पडलेली धान खरेदी तात्काळ सुरू करण्याची मागणी केली जाते. देयक व बोनससाठी काँग्रेसचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. उन्हाळी धानाचे क्षेत्र वाढलेले असून मजुरांना रोजगाराची संधी उपलब्ध होत आहे. खरीप हंगामामध्ये धानाची शेती ही शेतकऱ्यांसाठी महाग असल्याने त्यांना उन्हाळी हंगामामध्ये धान पिकवणे फायदेशीर ठरत आहे. नागभीड तालुक्यामध्ये यावर्षी दीड हजार हेक्टर क्षेत्रावरती धानाची लागवड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पीक पाहणीचा मार्ग मोकळा झालेला असून सत्तावीस हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. तांत्रिक अडसर अखेर दूर झालेला असून प्रोत्साहन अनुदानाचा आता घेता येणार लाभ. शेतकऱ्यांसाठी धान विक्रीकरता एकतीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. कुसुम योजनेच्या प्रकल्पासाठी मिळेना जमीन. बहुतांश जमीन वन विभागाच्या अखत्यारीमध्ये आहे. ही जमीन प्रकल्पासाठी मिळवण्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होत आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा असून बँकेमध्ये लाभार्थ्यांचे चक्रासुद्धा वाढलेले आहे. घालमेलसुद्धा वाढलेली असून आधार अपडेट, बँक खाते ई केवायसीसाठी लगबग सुरू झालेली आहे. कृषी विभागाकडे चौकशी केली जात आहे. तणनाशक फवारणीने मका पीक होत आहे उद्ध्वस्त. बोंडगाव सुरबन परिसरातील शेतकरी संकटामध्ये सापडले. नुकसानभरपाई देण्याची मागणी केली जाते. दोन हजार रुपयांमध्ये दिले जात होते जन्म प्रमाणपत्राचे पीडीएफ. बिहार येथील दोन हॅकर गिरफ्तार करण्यात आलेले असून बनावट जन्मनोंदीचे ग्राहक शोधण्यासाठी स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप होते. पंधरा दिवसांपासून किराणा दरामध्ये मोठी वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. शेंगदाणा चाळीस रुपये तर तूर डाळ वीस रुपयाने झाली महाग. ठिबक सिंचनचे दहा कोटींवरती अनुदान थकीत असून शेतकऱ्यांवरती कंगाल होण्याची वेळ आलेली आहे. कोल्हापूरसह तीन जिल्ह्यातील हे चित्र आहे. नवीन मंजुरी थांबवलेली असून पर ड्रॉप मोर क्रॉप बाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आठवड्यामध्ये बारा लाख टन सोयाबीनची खरेदीचे आवाहन करण्यात आलेले आहे. दुसरी दिली मुदतवाढ, पुन्हा मुदतवाढ देण्यात येणार नाही. ऊस पाचट अभियानामध्ये राज्यामध्ये कोल्हापूर भारी असून कोल्हापूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार हेक्टरचा समावेश करण्यात येतोय. कृषी विभागाच्या प्रयत्नांना शेतकऱ्यांचे बळ. हवामानामधील बदलामुळे हापूसचा फुलोरा झडतोय. फळधारणा अत्यल्प, सततच्या बदलांमुळे बागायतदार चिंताग्रस्त झाले. अरे बापरे, वांग नदी ठणठणीत कोरडी, विहिरींनीही गाठला तळ, धरण उशाला कोरड घशाला. महिन धरणामधून पाणी सोडण्याची शेतकऱ्यांमधून मागणी केली जात आहे. वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये भात भरडणी मशीन शेतकऱ्यांच्या दारामध्ये उभे राहते. शेतकऱ्यांना आता गिरणीवरती जाण्याची गरज भासत नाही.
वाळूनंतर मुरुम माफियांना ब्रेक. दहा महिन्यांमध्ये सहा पॉईंट अडुसष्ट कोटींचा दंड आकारण्यात आला. शासनाच्या तिजोरीमध्ये पडला चार पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपयांचा महसूल. सर्वाधिक कारवाई जळगाव तालुक्यामध्ये. नुकसानग्रस्त भागाची पालकमंत्र्यांकडून पाहणी करण्यात आली. तलाठी कार्यालयामध्ये प्रसिद्ध होणार बाधित शेतकऱ्यांच्या याद्या. कारण जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवरती पालकमंत्र्यांनी शनिवारी धरणगाव तालुक्यातील बोरगाव बुद्रुक, गारखेड, पष्टाणे बुद्रुक तसेच जळगाव तालुक्यातील करंज, धानोरा व धारडी या गावांमधील नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्षरित्या पाहणी केली. महागाईचा दाना फुटला असून शेंगदाणा झाला ड्रायफ्रूट. एकशे साठ रुपये भावांसह शेंगदाणा पडतोय महागाईचे तेल. कासोद एरंडोल परिसरामध्ये नादुरुस्त ट्रान्सफॉर्मरमुळे शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहे. पिकांना मोठा धोका उपलब्ध होत आहे. कासोदा परिसरातील सहा फीडर प्रभावित असून सहा तास वीज पुरवठा तर रात्रीच्या अंधारामध्ये जीव धोक्यामध्ये घालावा लागत आहे. अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या दोन बोटी नष्ट करण्यात आल्या. खडकपूर्णाला वाळू उपशाचे ग्रहण लागलेले असून महसूल व पोलीस विभागाची संयुक्त कारवाई. लाभार्थ्यांना सात कोटी कर्ज, दोन पॉईंट एकोणसत्तर कोटी अनुदान वाटप करण्यात आले. P M F M E या योजनेमधून रोजगार निर्मितीला मिळते गती. पस्तीस टक्के सबसिडी सुद्धा दिली जाते. पीक पाहणी स्पर्धेमध्ये दुसंगवाडीला जिल्ह्यामध्ये तिसरा क्रमांक मिळतोय. कृषी विभागामार्फत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस अंतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धा पार पडली. पाणी मीटरची सक्ती, शेतकरी जलसंपदा संघर्ष उफाळणार असून नदीकाठी रोहित्र टिकेनात आणि पाणी मीटर काय टिकणार, शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. सुधारगडच्या शेतकऱ्यांसाठी स्मार्ट शेतीचा नवा अध्याय. मातीशी नातं, तंत्रज्ञानाची साथ. महाराष्ट्र ए आय ॲप्लिकेशनमुळे स्मार्ट शेतीकडे वाटचाल. ट्रक, ट्रॅक्टर आणि दुचाकीचा तिहेरी अपघात. अंबड पाचोडा रोडवरील ही घटना घडलेली आहे. एक जण किरकोळ जखमी झालेला आहे. घरकुल न बांधताच एकसष्ट जणांनी उचलला निधी. आठवडाभरामध्ये पैसे परत करा, मनपाची नोटीस बजावत लाभार्थ्यांमध्ये खळबळ उडाली. कोल्हापूर विभागामध्ये पाचशे नऊ कोटी एफ आर पी थकीत असून कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील एकोणीस साखर कारखान्यांनी थकवले शेतकऱ्यांचे ऊसबिल. प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयाकडून संबंधित कारखान्यांना नोटीस पाठवण्यात आली. वीस कारखान्यांनी दिली शंभर टक्के एफ आर पी. कोयनेमध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट दहा टी एम सी पाणीसाठा, आठ महिन्यांमध्ये बावन्न पॉईंट अठ्ठावीस टी एम सी वापर. धरणामध्ये एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस टी एम सी पाण्याची आवक आहे. मुळाचे पाणी रब्बी पिकांना संजीवनी. राहुरीमध्ये एकशे अठरा टक्के पेरणीची नोंद करण्यात आलेली आहे. आवर्तनाने बळीराजा आनंदी झालेला आहे. सीना मध्यम प्रकल्पाचे रब्बीचे आवर्तन सुटलेले असून कर्जत तालुक्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला अशी खेडकर यांच्याकडून माहिती मिळत आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.